तव प्रीतीचे प्रमाण, वधस्तंभ हे निशाण, जगताच्या पापासाठी दिधला क्रुसी तू प्राण. राजाचा रंक झाला, राजाचा रंक झाला, पाप्या क्षमा मिळावी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय बारा आणि वचन अठरामध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो, पहा हा माझा सेवक, याला मी निवडले आहे, तो मला परमप्रिय आहे, त्याच्याविषयी माझा जीव संतुष्ट आहे, त्याच्यावर मी आपला आत्मा घालीन, तो परराष्ट्रीयांना न्याय कळवील. देव मनुष्याला म्हणतो, पहा हा माझा सेवक आहे, याला मी निवडले आहे, तो मला परमप्रिय आहे. देवाला प्रिय असणारा असा हा कोण आहे? अर्थातच प्रभू येशू ख्रिस्त हा देवाला प्रिय वाटणारा त्याचा प्रिय पुत्र होय, जो अनादी काळापासून देवपित्याच्या उराशी होता, म्हणजेच त्याच्या सहवासात होता आणि त्याच्यावर देवपिता संतुष्ट होता. काळ व समय अस्तित्वात येण्यापूर्वीच देव जो पिता आणि देव जो पुत्र यांच्यातील प्रीतीचे उत्तम दर्शन या ठिकाणी आम्हास दिसून येते. आणि याद्वारे देवपित्याची इच्छा हीच आहे की पापी मनुष्यांनीही या प्रीतीचा अनुभव घ्यावा. परंतु पापामुळे मनुष्य देवपित्याच्या या मधुर सहभागितेचा आनंद घेऊ शकत नाही, कारण मनुष्यांच्या पापांची शिक्षा तर देवाने नरकदंड ठरविलेली आहे. याकरिताच देवाचा पुत्र म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्त याने देहधारण केले व मनुष्यांच्या पापांचे ओझे स्वदेहाने वधस्तंभावर वाहून नेऊन तो मनुष्यांच्या तारणाकरिता ठेचला गेला. तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे. आज तो स्वर्गात देवपित्याच्या उजवीकडे गौरवाने विराजमान झाला आहे आणि म्हणूनच तो आज देव आणि मनुष्य यामध्ये मध्यस्थीचे कार्य करीत आहे. यामुळेच देवपिता त्याच्याविषयी साक्ष देताना म्हणतो, हा माझा पुत्र मला परमप्रिय आहे. तुम्हीही देवपित्याच्या प्रिय पुत्रावर म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाद्वारे तारण प्राप्त करावे, हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
प्रीती तुझी स्मरावी, हृदयात साठवावी.